तुमचंसुद्धा सोयाबीन आहे आणि सोयाबीनमध्ये फुलांची संख्या तुम्हाला वाढवायची आहे, कारण बरेच दिवस झाले सोयाबीनला पाण्या पाण्यामुळं फ पाहिजे तशी वाढ सोयाबीनची झाली नाही आणि फुलंसुद्धा लागत नाही आहे. तर घाबरण्याचं कारण नाही आहे. तुम्हाला औषध सांगणार आहे ज्यामध्ये फुलं कव्हर होतील आणि फुलांची संख्यासुद्धा वाढेल. तर काय घेतलं पाहिजे? फवारणीमध्ये घ्यायचं आहे तुम्हाला बोरॉन तीस ग्राम, त्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे Fulvic, hydrolyse protein, plant enzyme, carboxylic acid, अशा प्रकारचे वेगवेगळे आयटम तुम्हाला घ्यायचे आहे. आणि ते आयटम मग कशात मिळतात? तर Agri Power तेजसमध्ये मिळतात. तुम्ही बाजारातलं सुद्धा घेऊ शकता. बाजारातलं कोणतंही औषध ज्याच्यामध्ये हे घटक आहे ते कोणतंही औषध तुम्ही घेऊ शकता. आणि माझ्या मागे जे सोयाबीन आहे त्यामधले फुलं मी तुम्हाला दाखवतो जिथे त्याचा वापर केलेला आहे. आणि एक सिंगल फुल नाही आहे, तर इथं पहा फुलांची डायरेक्ट अशी हे आहे. इथं एका ठिकाणी पहा किती किती फुलं आहे. साधारण एक दोन तीन चार पाच सहा सात ते आठ फुलं आहे. काही कळ्या पकडल्या आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात, आणि इथे कळी पकडली आहे. कळी म्हणजे चलप म्हणू आपण, शेंगीच्या आधीची अवस्था. अशा पद्धतीने पहा.